हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. तर आज आहे संडे आणि आता मी नाश्त्याला बनवत आहे रात्रीचा उरलेला भात. तुम्हाला तर माहितीच आहे आपली जुनी पद्धत, जर का रात्री काही भात चपाती उरली तर तोच उद्या सकाळी आपल्या घरी नाश्ता असतो. म्हणून मला आज डोकं लढवावं लागलं नाही नाश्त्यासाठी, पटकन नाश्ता बनवला. आज मी जरा लेटच उठली, कारण संडे असला की मुलांचे टिफिन वगैरे नसतात, त्यामुळे मी जरा निवांतच उठत असते. म्हणून मस्त 9 वाजता उठली आणि ते लागली नाश्त्याच्या तयारीला. मला असं वाटलं की जाऊ अजूनही झोपलेल्याच आहेत, अजून त्या झोपलेल्याच होत्या, पण त्या ड्युटी करून पण आलेल्या होत्या सकाळी जाऊन, हे मला माहिती नव्हतं. त्यानंतर 10 वाजले, उठली नाही. मग मी तिला बघायला गेली आणि तिथे म्हटलं, 10 वाजले, मॅडम अजूनही झोपलेल्याच आहेत. रोजच सकाळी उठा आणि धावपळ असते मुलांच्या मागे, त्यामुळे संडे असला ना तर मी बिट्टूला अजिबातच लवकर उठवत नाही. आणि आज तिची ट्युशन पण होती, त्यामुळे मी तिला निवांत झोपू दिलं. ती झोपलेली होती तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं, भाजीची तयारी पण केली. आज सोयाबीनच्या वड्याच बनवणार होती, भाजीचा मिक्सर वगैरे काढून घेतला, कारण ती उठल्यानंतर मग काही करू देत नाही. ओ my God, direct तयारी.
तुला माहितच नाही, मी सकाळी जाऊन आली, ड्युटी करून आली, परत जायचं आहे. तू झोपेतच आहे अजून, कारण की तू उठलीच उशिरा. मला वाटते तू आता उठली का हो?
मग आता उठली ना तू?
ड्युटीला जात आहे का आता?
आता उठली ना?
मला म्हणते मी 8 वाजता उठली, 8 वाजता तर 8:15 तर मी घरी आली होती ड्युटीवरून.
आता उठली ना तू आणि डायरेक्ट तयार, डायरेक्ट तयार. किती वाजले असतील? बिट्टू उठली 12ला फक्त 5 मिनिट बाकी आहे. आता बिट्टू उठली, उठली ना परत झोपली. अरे मला वाटलं परत झोपली काय. 5-10 मिनिटं तिला हॉलमध्ये बसवलं, त्यानंतर तिची अंघोळ घातली. एवढी अंघोळ केल्यानंतर मस्ती करते ना, पटकन तयार पण होत नाही. इकडे पडू दे, तिकडे पडू दे, मम्मीला पाठीमागे धावू दे, तिला एवढी मज्जा येते ना असं करण्यामध्ये खूपच. कधी कधी तर मी एवढी वैतागते, ती जशी करते तिला तसं करू देते. तिला पकडून आणते आणि मग तिची तयारी करते. कसं बसं तिला तयार केलं, तेवढ्यात माझ्या आईचा पण फोन आला. मग आईसोबत पण गप्पा मारल्या आणि तिच्याशी पण खूप मस्ती केली. तिला खूप मस्ती केली ना की एवढं आवडतं खूपच. तिला जेवण भरवत होती तेवढ्यात मीनू घेऊन आली मोसंबी. मग काय, मीनू मम्मीने मोसंबी आणली म्हटल्यानंतर बिट्टू कुठे शांत बसते, बिट्टूसोबत मी पण कुठे शांत बसते, ते पण खायची गोष्ट म्हटल्यानंतर. 2-3 दिवस झाले प्रोडक्ट आले होते प्रमोशनसाठीच. मग काय पटकन तयारी केली. बिट्टू जेवण वगैरे करून बसलेली होती हॉलमध्ये खेळत आणि तिचे पप्पा पण बघत होते TV, त्यामुळे मी जरा नो टेन्शन झाली आणि आली इथे तयारी करायला जाऊच्या रूममध्ये.
कैसन दिख रही मैं? काली डायन तो नहीं दिख रही? 5 मिनटं झाले, मम्मीचा आवाज आला नाही म्हटल्यानंतर बिट्टूला काही करमत नाही. आली ना मग मीनूच्या रूममध्ये, कारण जिथे मम्मी तिथे आम्ही. ती रागवते ना मग मम्मी आपल्याला.
मम्मी, तू कुठे जात आहे?
मी कुठं नाही रे पिल्लू. S966 लय बदमाश. बघितलं किती बदमाश आहे, तुला आवाज येत आहे. ए शिक शिक नाही, चल बंद करू दे तिला. तर मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली आहे आणि तुम्हाला माहितीच आहे सासूबाई घरी नाही आहेत आणि मिस्टर तिकडे TV बघत आहेत. बिट्टू म्हणते मम्मी मला मोसंबी कापून दे, मला मोसंबी खायचं आहे. आता मोसंबी कट करून दिली, त्यानंतर म्हणते मला साल काढून दे. किती वेळ झाली ती माझ्या अवतीभोवती फिरते आहे. तयारी केली, तयारी करू दिली नाही, तिथे आली, शेवटी केस तसेच गुंडाळले. अवघड आहे. मी तयारी केली की असं बिट्टूच्या पोटामध्ये दुखते की बस रे बस. मग तेव्हा तिला मम्मी फक्त मम्मीच पाहिजे. किचनमध्ये काम करत असली ना त्यावेळेस तिला अजिबातच मम्मी पाहिजे नाही फारशी, पण तयारी केली त्यानंतर तर मम्मीच पाहिजे.
इथे पण?
हो.
इथे पण? सोफा इथे आहे का?
कुठं?
इथे?
हो तिथे पण आहे ना बारीक.
मम्मी, इथे पण आहे. इथे?
काय माहिती नाही गड्या.
इथे एक ते.
आणि मगापासून विनाकारण चिडचिड करत आहे. आपण जर म्हटलं नाही
नाही, मी कुठे बसू?
हा इथे नाही बसायचं. बुकमध्ये बघितलं ना काल आपण की गॅस ओट्याजवळ बसायचं नाही. हे लिव्हिंग रूम आहे का? नाही. चल हे घे. आता कापून दिलं, पण ते तू पण ये ना, तू पण बस ना इथे. तर पप्पा असल्यावरही तिला मी पाहिजे. तर आरूने बनवले इथे मॅगी. आरू कुठं जात आहेस मॅगी घेऊन? कुठे जात आहेस मॅगी घेऊन?
पार्टी करायला.
पार्टी? कशाची पार्टी?
मॅगीची.
ओ अरे वा, बिट्टूला पण शेअर केली का थोडी? काय झालं? खाते ना मॅगी? दादाने बघ तुला शेअर केली. Thank you बोल दादाला.
येऊ का अजून?
नको. मस्त आम्ही झोपलेलो होतो, आला पार्सलवाला दादाचा फोन. मगाशी एक पार्सल आला. आता पहिला पैसे घ्या आणि मग दादाला द्या, दादा देतील आपल्याला पार्सल. बकर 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 नको करत असू, कामाकडे लक्ष दे.
हे कशासाठी दिलेलं आहे? I don't.
चुप कर, तोंड फोडीन आता माझ्यासोबत बोललीस तर.
केवरी कैसा लगा? जली ना?
जली ना तेरी. हे कसं आहे बाई, काय माहिती. हे बघ, तू आहेस बिंडोक, तुला नाही डोकं. हे कशाचं आहे मला सांग.
तुला लय डोकं आहे
तुला काही कळत नाही आणि इकडे.
तू लयच हुशार आहेस ना.
खराब आहेस काय मोबाईल करून बघते.
जास्तच आपली हुशारकी करते हे.
बघ.
असं आहे ना. थांब थांब, हे बघ.
आता हे कुठं ना कुठं तर असेलच.
मी तेच म्हटलं ना, हे कशासाठी दिलंय?
फिटिंग असेल काहीतरी. हे लाव ना त्याला.
हे कुठे लावायचंय?
ते
त्याच्यामध्ये असंच दाखवलेलं आहे.
हे कशाचं आहे?
मी तेच तर नाही मला समजलं ते की ते एक्स्ट्राचं कशासाठी दिलंय.
काय आहे का ते प्लेट ठेवायचा?
साबण ठेवायचं. <laughs> आजकाल नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली ना बेटा.
काय ते काय हे टेक्नॉलॉजी असते काय हे?
मग साबण खराब होत नाही ना पाण्याने, तिथे खराब होते.
काही असते.
राहू दे मिनू, ठेवून देते, उद्या लावता येते, एवढे इम्पॉर्टंट नाही आहे ते.
नाही, आज लावायचंच आहे.
आज लावलंच पाहिजे ना यार. आता मम्मीने हातात घेतलं म्हटल्यावर ते आजच्या आज लागलंच पाहिजे.
लागलं पाहिजे. असं कसं लागलं का नाही?
असं कसं लागणार नाही?
हे असं हलत नाही ते, असं काहीतरी असेल हे त्याचंच आहे काहीतरी. काही करून.
समजलं का?
हो.
समजलं रे अरू आता.
काय समजलं मला सगळं.
काय माहित काय समजलं, <laughs> पण काहीतरी समजलं.
पण समजलं काहीतरी, ते असं काहीतरी असते.
आता सिरियस अभ्यास करायला लागते मम्मी. काय पण अभ्यास करायला जीवावर येते.
बघ मम्मीने लावलं बरोबर, बघ आहे ना डोकं आहे.
किती खराब आहेस तू.
<laughs>
आता जेव्हा अरे हो, आता 3 तारखेपासून शाळेबाहेर राहील, कारण की पेपर राहणार.
बापरे, कोणाची तुझे? चांगली तयारी कर मग एक्झामची. इथे सिरियस मॅटर सुरू आहे ना, जरा थांब ना.
थांबणारे सिरियस चालू आहे ना.
हो ना, असं नाही का हुशार मॅडम?
ऐसा खाली आहे का मग?
आता तुला असं नाही ते.
खाली नाही ते वर आहे ना.
तिचा भात जाड कमी करणार, जाड कमी करणार. कुठे इथं लावतात खालचे. हा, हे इथं आहे ना हे. समज रे हो, इथं आहे का हे?
का तू डोकं खातायस ग? तिथे नाही आहे ना ते.
कुठे आहे मग?
हे इथे असं टाकायचं आहे ना, हे इथून असं.
असं आहे का?
खाय प्यायचं राहिलं नको ते करत बसली. ठेव ना ते बाजूला, उद्या होईल. आज त्यांनी ते करायला हातात घेतलं, ते आजच्या आज झालं पाहिजे म्हणजे झालं पाहिजे. मग हे झालं नाही तरी चालेल, पण मात्र ते झालं पाहिजे.
त्यानं पीठ मळून दिलं करते रे मी हे. माझ्या बोटाला हे होत आहे ना, त्रास होत आहे ना, त्याची तकलीफ होत आहे ना.
तकलीफ असं आहे का ते? हो तसंच आहे का ते? तू लावलं तसंच आहे.
म्हणजे मी तुला इंग्लिशमध्ये सांगत होती का इतकी वेळची ज्यादा हुशारपंती करतो.
<laughs> केली तर काय वाया जात आहे. चला तर मग आमचा स्वयंपाक पण सुरू आहे आणि तिकडे बिनाकामाचं काम पण सुरू आहे. आज काय वांगे बटाट्याची भाजी बनवली, विदर्भाची आन आणि बान शान असणारी वांगे बटाटे. चला वा, लावलं फायनली.
आता हे त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं.
बरं बरं ठेवा.
हे इथलं हे काढावं लागते बॅकग्राऊंड.
फॅमिली आहे मोठी आणि घर आहे छोटं. आणि बरेच लोक मला म्हणत आहेत की तुम्ही तुमचा होम टूर दाखवा, तुमची फॅमिली दाखवा.
होम टूर आता कुछ साल बाद.
तर होम टूर मी आताच देणार नाही. होम टूर मी तुम्हाला देईल काही वर्षानंतर, कारण की आमच्या घराची अवस्था खूप फार खूप बिघडलेली आहे. त्यामुळे जेव्हा ते <laughs> ज्यावेळेस आमचं घर पूर्ण परफेक्ट होईल, मी त्यावेळेस मी स्पेशली तुमच्यासाठी आमचा होम टूर दाखवतो.
जेव्हा घर बांधलं जाईल तेव्हाच बा.
आणि काही लोकांची तर अशी मागणी होती की ते तुमच्या फॅमिलीतल्या लोकांना दाखवा. त्यांना दाखवणं म्हणजे माझी ब्लॉगिंग बंद करणं असं काम आहे, म्हणून मी त्यांना दाखवत नसते. ते त्यांना काय वाटते, काय आहे ब्लॉगिंग, कशाला करतात, कशाला व्हिडिओ बनवतात, म्हणून मी त्यांना देतही नसते, त्यांना दाखवतही नसते. आम्ही दोघीसोबत बडबड करत असतो, कामं करत असतो, मुलांसोबत खेळत असतो आणि अशी भांडी घासत असतो.
त्यांना थोडंसं हे करू.
हो ग,
मला जायची वेळ येईल मग म्हणजे आता मी काय करू?
जाऊच्या हाताला लागलेलं तुम्हाला माहितीच आहे, पण एका बोटामध्ये जे आहे ते नख पूर्ण त्यांचं निघत आहे, त्यामुळे त्यांना पीठ मळवता येत नाही. सारखं ठणकत आहेत आणि त्या बोटावर सूजसुद्धा आहे, त्यामुळे त्यांना पीठ वगैरे मी मळून देते. मी पीठ मळवलं आणि तू चपात्या नाही टाकल्या.
लवकर मळ मग माझा टाइम होत आहे.
मग तू आहे मी आहे, परवा तुम्हाला असं पीठ मळायला लावलं आणि शेवटी स्वयंपाक करायला लावला. चिटोरे चाटोरे वडा करून काही ना काही सुरू आहे आपलं मनोरंजन. खाऊन पिऊन झाल्यानंतर ते गिळलेलं हजम व्हावं त्यासाठी मी इथे आली त्यांचे खेटे घ्यायला. मी इथे डोक्याला तेल लावले, आता त्या पण डोक्याला तेल लावत्या. सर्वात आधी ते त्यांच्या गोळ्या औषधं बघून घेत आहेत. कसं आहे ना, जोपर्यंत जाऊला त्रास दिला जात नाही तोपर्यंत मला करमत नाही किंवा मला झोप पण येत नाही, म्हणून मी रात्रीचे एकदा त्यांचे खेटे घ्यायला नक्कीच त्यांच्या रूममध्ये येते. तर दुपारी व्हिडिओ काढले तर लिपस्टिक आणि आयलायनर लावलं होतं, सर्वात आधी ते काढून घेतलं. यासोबतच आजचा आपला ब्लॉग संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.